प्रत्येक कम्युनिटीच्या ना स्वतःच्या अशा खास सिग्नेचर डिशेस असतात आणि त्या डिशेसवरती, त्या पदार्थांवरती त्या कम्युनिटीचं ना विशेष प्रेम असतं आणि बहुतांश वेळेला हे पदार्थ पारंपरिक असल्यामुळे त्याला एक नॉस्टॅल्जिक व्हॅल्यू पण असते. आणि हे पदार्थ आपण जेव्हा घरी बनवतो ना तेव्हा आपली आजी, आई, आत्या, काकू, मावशी आपल्याला आठवल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्रीयन ब्राह्मण कम्युनिटीचे पण असे ठेवणीतले खास पदार्थ आहेत आणि त्या महाराष्ट्रीयन ब्राह्मण कम्युनिटीला रिप्रेझेंट करणारी डिश आज आपण बनवतोय. चला तर मग बनवूया टँगी, स्वादिष्ट, चवदार ब्राह्मणी स्टाईल चिंच गुळाची आमटी. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया. Welcome to my channel Food Stories by Pallavi Kaushik. सगळ्यात पहिले घेऊया तुरीची डाळ, व्यवस्थित धुवून घेऊ आपण. हे पाणी काढून टाकूया आणि अंदाजे याच्यात दुप्पट पाणी यामध्ये घालूया. अंदाजे दुप्पट पाणी यामध्ये घालू. कोणी कोणी डाळ शिजवताना त्यामध्ये हिंग आणि हळद वापरतात, पण मी नॉर्मलच डाळ शिजवतेय. एका कुकरमध्ये तळाशी थोडंसं पाणी घेऊ. गॅस चालू करूया आता आणि हे डाळीचं भांडं जे आहे यामध्ये प्लेस करू. मी यामध्ये फक्त डाळीचं भांडं लावलंय, पण जर तुम्हाला डाळ आणि भात एकत्र लावायचा असेल कुकरमध्ये तर सगळ्यात खाली तुम्ही डाळ लावा आणि त्याच्यावरती तुम्ही भात लावा. गॅस मोठाच ठेवा आणि पाण्याला उकळी आली की गॅस आपण एकदम मंद करूया. गॅस बारीक करून आता कुकरचं झाकण लावूया. तुरीची डाळ शिजायला वेळ लागतो, कुकरमध्ये पण थोडासा वेळ लागतो, त्यामुळे कधीही जेव्हा कुकर लावू तेव्हा फटाफट मोठ्या गॅसवरती शिट्ट्या करू नये. कायम मंद गॅसवरती व्यवस्थित दहा मिनिटं तरी शिट्ट्या होऊ द्याव्या. डाळ व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर मी कुकर तसाच ठेवला होता. एक अंदाजे पाच मिनिटं लागतात शिट्टी निघायला. कुकरची वाफ निघते तोपर्यंत आपण चिंच भिजत घालूया. यामध्ये घालूया थोडं गरम पाणी. गरम पाणी घातलं तर कोळ असा छान निघतो आणि कमी वेळात पण निघतो. छानपैकी असा चिंचेचा कोळ आपण काढून घेऊ आणि नंतर गाळून पण घेऊ. असा आपला छानपैकी चिंचेचा कोळ तयार झाला आहे. आता ही हलकी चिंच आपण बाजूला काढू आणि यातून सेपरेट करूया.
असा आपला कोळ तयार झालाय. आता शिट्टी काढूया आपण, उघडून बघू. डाळ मस्त अशी छान शिजली आहे. कुकरमधनं काढून घेऊ आणि व्यवस्थित एकदम प्लेन अशी घोटून घेऊ. घोटताना अजिबात त्यामध्ये पाणी घालू नका. पाणी घातलं आणि जर तुम्ही घोटलं तर डाळ जी आहे ती नीट मिक्स होणार नाही. एकदा नीट मिक्स केल्यानंतर किंवा घोटल्यानंतर थोडंसं आपण पाणी टाकू ह्यामध्ये आणि परत एकदा घोटून घेऊ. नीट मिक्स करू पहिले, परत एकदा घोटून घेऊ. कधीही डाळ आपल्याला गरम गरम असतानाच घोटायची आहे. गार झाल्यानंतर डाळ नीट मिक्स होत नाही आणि प्लेन अशी घोटली जात नाही. परत थोडंसं पाणी घालू आणि आपण बाजूला ठेवू मिक्स करू. फोडणीसाठी मी एक पातेलं घेतलंय, त्यामध्ये आपण घालूया तेल. तेल किती तापलंय ह्याचा अंदाज घ्या. फोडणीसाठी लोखंडी भांड्याचा अजिबात वापर करू नका, कारण आपण चिंच घालतोय यामध्ये, चिंचेची त्याबरोबर रिॲक्शन होते, त्यामुळे शक्यतो ॲल्युमिनियम किंवा स्टीलची किंवा आम्ही पितळ्याची कढई जशी घेतली आहे तसं घेतलं तरी चालेल. तेल जर खूप तापलं असेल तर असा तुम्हाला अंदाज आला तर पहिले गॅस बंद करा. पहिले घालू यामध्ये मोहरी, मेथ्या, मेथीदाणे घालूयात, हिंग आणि सगळ्यात शेवटी कढीपत्ता. लक्षात घ्या, मगासपर्यंत मी गॅस बंद ठेवला होता, कारण नाहीतर आपली मोहरी जी आहे किंवा फोडणी जी आहे ते जळू शकते. आत्ता आपण गॅस परत एकदा चालू करूया, मंद गॅस. यामध्ये घालूया लाल तिखटाची पावडर आणि हळद. मिक्स करून घेऊया, न जळू देता ह्यामध्ये ॲड करूया चिंचेचा कोळ. नीट मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये घालूया थोडंसं पाणी. नीट मिक्स करून घेऊ आपण आणि व्यवस्थित आपल्याला चिंच अशी छानपैकी त्या फोडणीमध्ये मुरू द्यायची आहे, शिजू द्यायची आहे. आता यामध्ये घालूया मगाशी शिजवलेलं वरण. नीट मिक्स करून घेऊया आपण हे. घट्ट असेल वरण तर त्यामध्ये ॲड करूया थोडंसं पाणी. परत एकदा नीट मिक्स करून घेऊ आपण. यामध्ये घालूया ब्राह्मणी गोडा मसाला.
यामध्ये घालूया गूळ, घालूया मीठ. सगळं छानपैकी आपण मिक्स करून घेऊया आणि त्याला मस्तपैकी आता उकळी पण काढायची आहे. खवलेलं ओलं नारळ आपण घालतोय यामध्ये. मिक्स करून घेऊ परत एकदा आणि छान उकळू देऊ आता आमटी आपली. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपल्याला कमीत कमी पाच ते सात मिनटं ही आमटी छान उकळू द्यायची आहे, जेणेकरून त्यातले मसाले, त्याच्यानंतर नारळ, कढीपत्ता त्यांचा स्वाद असा छान उभरून येईल. सगळ्या शेवटी घालूया मस्तपैकी कोथिंबीर आणि आपली मस्तपैकी चिंच गुळाची आमटी तयार आहे, रेडी टू सर्व. आज आपण बनवली चिंच गुळाची आमटी. गरमागरम इंद्रायणी किंवा आंबे मोहर भाताबरोबर ह्याचा आस्वाद तुम्ही जरूर घेऊन पहा आणि मस्तपैकी घरी कढवलेलं तूप टाकायला विसरू नका. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.